मित्र हो नमस्कार, मी Dr Sainath Powar, बालरोग तज्ज्ञ व ॲलर्जी अस्थमा तज्ज्ञ, कोल्हापूर. मित्र हो, आत्ता आपण डिस्कस करणार आहोत की एखाद्या बाळाला जर जुलाब म्हणजे loosemotions म्हणजेच शी जर पातळ होत असेल तर अशा बाळाची आपल्याला काय काळजी घ्यायची आहे हे आपण डिस्कस करूया. बाळाला आता जुलाब व्हायचं कारण काय असतं, तर पहिलं कारण म्हणजे की इन्फेक्शन. इन्फेक्शनमुळे जनरली बाळाला जुलाब होतात. इन्फेक्शनसुद्धा दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे व्हायरल इन्फेक्शन आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन. व्हायरल इन्फेक्शन म्हणजे की ज्यावेळी बाळाला पाण्यासारखी शी होते, खूप वेळा शी होते, पण त्याच्यामध्ये रक्त किंवा चिकटपणा हा फारसा नाही आहे, तर त्यावेळी तो व्हायरल diarrhoea असतो. आणि ज्यावेळी बाळाला शी होते पण त्याच्यामध्ये बराचसा चिकटपणा म्हणजे म्युकस म्हणतो आपण तो आहे, किंवा जर बाळाच्या शीमध्ये जर रक्त पडत असेल तर त्याला बॅसिलरी डिसेंट्री म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन असं आपण म्हणतो. तर पहिल्यांदा आपल्याला ते बघायला लागतं की हे व्हायरल आहे की बॅक्टेरियल आहे. जर पण मोस्ट ऑफ the time हा जो diarrhoea असतो तो व्हायरल असतो, बऱ्याच वेळा तो व्हायरल असतो. आणि त्याच्या ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय की बाळाचं डिहायड्रेशन किती होतं याकडे लक्ष ठेवणं गरजेचं असतं. कारण जुलाबामुळे जे काही प्रॉब्लेम्स येणार आहेत ते येणार आहेत ते डिहायड्रेशनमुळं. पर से जुलाब झाले म्हणून फारसा प्रॉब्लेम येत नाही आहेत, पण जुलाब झाल्यामुळं शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळं त्याच्या बाळाच्या शरीरावर एक प्रकारचा इफेक्ट होतो, त्याच्या मेंदूवर, त्याच्या किडनीवर त्याचे इफेक्ट होतात आणि त्यामुळं बाळा सिरियस व्हायची भीती राहते. आणि ऑलरेडी बाळांचं वजन कमी असतं, म्हणजे लहान बाळं असतं त्यांचं वजन कमी असतं, त्यामुळं त्यांचा पाण्याचा जो रिझर्व आहे तो सुद्धा कमी असतो. त्यामुळं काही लूज मोशन जरी केल्या तरी ते बाळ डिहायड्रेट होऊ शकतं आणि त्याच्यामुळं सुद्धा सिरियस कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. त्यामुळं बाळाच्या पेरेंट्सचं म्हणजे आईवडिलांचं काम आहे की त्याचं डिहायड्रेशनपासून तुम्हाला संरक्षण करायचं आहे. व्हायरल diarrhoea हा बरा होण्यासाठी कमीत कमी 3-4 दिवसाचा वेळ घेऊ शकतो. कितीही औषधं दिली तरी त्याला थोडा वेळ लागू शकतो. तर त्या दरम्यान आपलं महत्त्वाचं काम असतं की डिहायड्रेशनपासून त्याला संरक्षण द्यायचं, डिहायड्रेशन फारसं होऊ द्यायचं नाही आहे. मग त्यासाठी तुम्ही काय करणार आहात, तर त्यासाठी तुम्ही बाळाला एक प्रकारचं त्याच्या शरीरामध्ये पाणी देणं गरजेचं आहे. पण नुसतं पाणी पाजूनसुद्धा आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळणार नाहीत, कारण त्याच्या जुलाबामधून इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे सोडियम, पोटॅशियम, क्लोराईड हे जातं आहे त्याच्या जुलाबामधून. त्यामुळं आपण ज्यावेळी वरून त्याला काही देतोय त्यामध्ये त्याला आपण ORS देऊ शकतो, लिंबू सरबत देऊ शकतो ज्याच्यामध्ये मीठ, साखर आणि थोडासा लिंबू आहे, जास्त आंबट करायचं नाही आहे. तिसरी गोष्ट, आपण नारळाचं पाणीसुद्धा बाळाला देऊ शकतो. त्यानंतर पातळ भाताची पेस्ट करून म्हणजे तांदूळ थोडेसे बारीक करून ते शिजवून पाण्यामध्ये शिजवून त्यात थोडं मीठ घालून आपण त्याला पाजू शकतो पेजसारखं. त्याच्यामधून सुद्धा मीठ गेल्यामुळे त्याला शरीरातलं सोडियम म्हणजे नॉर्मल होण्यास मदत होईल. आणि ह्याच्याबरोबर त्याला थोडंसं लाईट जेवणसुद्धा आपण देऊ शकतो, म्हणजेच वरण भात, हलकीशी फळं या गोष्टीसुद्धा द्यायला हरकत नाही. जुलाब होत आहेत म्हणून कधीही बाळाला उपाशी ठेवायचं नसतं.
कारण जर उपाशी ठेवल्यामुळं थोडं जुलाबाचं प्रमाण कमी होईल, परंतु बाळाचा अशक्तपणा हा वाढणार आहे, कारण त्याला तुम्ही खायलाच देत नाही आहे. तर अशा प्रकारे प्लस तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याकडून जुलाबाची जी काही औषधं आहेत ती मी आता इथे सांगणार नाही आहे, कारण प्रत्येक वेळी ती औषधं वेगळी असू शकतील. तर ती जी काही diarrhoea कमी करायची औषधं आहेत ती तुम्ही डॉक्टरांकडून घ्यायचं आहे, पण त्या ठिकाणी तुम्हाला थोडा पेशन्स ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. कारण का की थोडा जुलाब कमी व्हायला मगाशी म्हटल्याप्रमाणे 3 ते 5 दिवसाचा वेळ हा लागू शकतो आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला त्याचं हायड्रेशन म्हणजे शरीरातलं पाणी मेंटेन ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे आपण diarrhoeaची मॅनेजमेंट ही व्यवस्थित करू शकतो. जेव्हा बाळाला किंवा मुलाला लूज मोशन्स होत आहेत त्यावेळी पालकांनी काय गोष्टींवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, याचाच अर्थ की म्हणजे बाळाच्या डिहायड्रेशनचे साईन्स काय आहेत, तर याच्यामध्ये तशा 5 गोष्टी येतात. 5 गोष्टींमध्ये पहिली गोष्ट म्हणजे डोळे खोल जाणे, म्हणजे डोळे आत जाणे. दुसरी गोष्ट म्हणजे जीभ सुकणे. तिसरी गोष्ट म्हणजे स्किन ड्राय होणे, म्हणजे स्किन थोडीशी एकदम ड्राय होऊन जाते. चौथी गोष्ट म्हणजे लघवीचं प्रमाण कमी होणे आणि पाचवी गोष्ट म्हणजे बाळ डल होतं. डल म्हणजे त्याची ॲक्टिव्हिटीज थोड्या कमी होतात, ते पूर्वीसारखं खेळत नाही आहे. तर या गोष्टी ज्यावेळी होत आहेत त्यावेळी ही सगळी डिहायड्रेशनची साईन्स आहेत. 2 किंवा 3 साईन्स जर एका वेळी असतील तर या बाळाला डिहायड्रेशन आहे हे पालकांना समजणं गरजेचं आहे आणि त्यावेळी त्याची योग्य ट्रीटमेंट करणंही गरजेचं आहे. म्हणजे त्यावेळी तुम्हाला ताबडतोब डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे आणि जर गरज असेल तर त्यावेळी कदाचित त्याला IV सुद्धा लावायला लागू शकतं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याच वेळा पॅरेंट्स आम्हाला म्हणतात डॉक्टर किंवा सर तेवढं अँटीबायोटिक्स द्या, पण मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे diarrhoea जर व्हायरल असेल तर त्याच्यामध्ये अँटीबायोटिक्सची गरज नाही. जर तो बॅक्टेरियल असेल तर डॉक्टर योग्य प्रकारे त्याचे एक्झामिनेशन करून जर गरज पडली तर त्याचा रिपोर्ट करून त्यानुसार अँटीबायोटिक देतील. पण प्रत्येक diarrhoeaला अँटीबायोटिक लागतात हा गैरसमज आहे आणि अशा प्रकारे डॉक्टरांनासुद्धा तुम्ही कोणत्याही प्रकारचे असे रिक्वेस्ट करू नका की अँटीबायोटिक वगैरे देण्याची. तर अशा प्रकारे आपण जुलाबामध्ये बाळाची काळजी घ्यायची आहे. जर काही शंका असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा तुम्हाला हॉस्पिटलच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.